पुण्यात धनकवडी इथल्या इमारतीला धोका निर्माण झाला. पावसामुळे पद्मावती नगर सोसायटीच्या सी इमारतीला धोका निर्माण झाला. इमारतीचा काही भाग ढासळला, त्यामुळे धोकादायक असल्याचं पालिकेनं स्पष्ट केलंय. Pune शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळी परिसरात यंदा मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसानं हजेरी लावली आहे आणि विशेष म्हणजे हा अवकाळी पाऊस असला तरी आठवडाभरामध्ये चांगलाच बरसलाय. त्यामुळे मान्सूनच्या आगमनानंतर धरणामध्ये पाणी साठण्यास सुरुवात होण्याची शक्यता पाटबंधारे विभागानं वर्तवली आहे. पुण्यातल्या आंबेगाव तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे महामार्गावरचं पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरलं. इथल्या रहिवाशांचं त्यामुळे मोठं नुकसान झालंय. महामार्गालगतच्या नाल्याचं काम अर्धवट केल्यानं हे पाणी थेट वस्तीत शिरल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. मावळमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलं. पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचलं, त्यामुळे वाहन चालवताना चालकांना मोठी कसरत करावी लागत होती. नागरिकांची तारंबळ उडाली. पुण्यातल्या सिंहगड रस्त्यावरच्या नवीन उड्डाणपुलावर काल रात्री मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आणि अचानक झालेल्या मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी पाणी साचलं. नागरिकांना अशा वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागला.